नमस्कार दोस्तों, मैं Sachin Murar आप सभी का स्वागत करता हूँ। पिम श्री केंद्रीय विद्यालय दक्षिण कमान पुणे ये एडवर्टाइजमेंट आज देखने वाले हैं, संविदा शिक्षकों हेतु साक्षात्कार। तो यहाँ पे शिक्षकों के लिए इंटरव्यू रखा गया है। पिम श्री के वी दक्षिण कमान पुणे एवं पिम श्री के we army area Pune के सत्र दो हज़ार पच्चीस छब्बीस के निम्नलिखित पदों के संविदा शिक्षकों हेतु साक्षात्कार दिनांक उन्नीस जुलाई दो हज़ार पच्चीस को पिम श्री केंद्रीय विद्यालय दक्षिण कमान पुणे में आयोजित किए जाएंगे। तो दोस्तों, यहाँ पे इंटरव्यू का डेट दिया है उन्नीस जुलाई दो हज़ार पच्चीस को। इंटरव्यू का प्लेस दिया हुआ है पिम श्री केंद्रीय विद्यालय दक्षिण कमान पुणे में इंटरव्यू आयोजित किए जाएंगे। अधिक जानकारी एवं हेतु पात्रता की जानकारी हेतु विद्यालय की वेबसाइट, ये जो वेबसाइट दी है ये वेबसाइट को देखें। Then इसमें पीजीटी टीचर दिया है number one P G T teacher, post graduate teacher, subject दिया है भौतिक विज्ञान। Then दो नंबर में दिया है T G T train graduate teacher, subject दिया है संस्कृत गणित। तीन नंबर पे दिया है ए टी एल प्रशिक्षक यानी coach trainer, Atal tinkering lab. Then चौथे नंबर पे है खेल प्रशिक्षक। Advertisement number two, K P Tech is looking for a qualified instructor in artificial intelligence A I. तो यहाँ पे दोस्तों ए I artificial intelligence में क्वालिफाइड इंस्ट्रक्टर के पद भरने के लिए यहाँ एडवर्टाइज दी हुई है। The ideal candidate should be B B Tech, M Tech in computer science and engineering with a proven track record in number one using A I tools, दो प्रोग्रामिंग फॉर ए आई, तीन number developing A I apps. Location Latur, Latur में ये इंस्ट्रक्टर का जो पद है वो यहाँ रिक्रूटमेंट करने वाले हैं। Salary rupees three lakh to three point five lakh per annum. Instruction candidates with consistently good academic record C G P A eight point five and above may email their resume to ईमेल एड्रेस दिया हुआ है on or before twenty July two thousand twenty five. Shortlisted candidates will be called for interviews before thirty one July two thousand twenty five. तो यहाँ दोस्तों दिया गया ईमेल है, ईमेल एड्रेस है, उस ईमेल एड्रेस पे अपना रिज्यूम भेजना है. बीस जुलाई दो हज़ार पच्चीस या उसके पहले पहले आप भेज सकते हैं. Shortlisted candidates will be called for interviews before thirty one July two thousand twenty five. Thirty one July two thousand twenty five के पहले इंटरव्यू के लिए कैंडिडेट्स को यहाँ पे बुलाया जाएगा. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत Shri Ambika urban multistate cooperative credit society limited, Chikhli, Chikhli register number चारशे ब्याण्णव, जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, ही जाहिरात Shri Ambika urban multistate cooperative credit society limited, Chikhli, Chikhli register number चारशे ब्याण्णव, जिल्हा बुलढाणा येथील आहे. मुख्य कार्यालयाचा पत्ता दिला आहे म खंडाळा रोड, चिखली, जिल्हा बुलढाणा. फोन नंबर दिला आहे zero seven two six four dash two four double two five three आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. संस्था खालील पात्रताधारक इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी ही संस्था खाली दिलेल्या पात्रताधारक उमेदवारांकडून खाली जी पात्रता दिली आहे अशा पात्रताधारक उमेदवारांकडून, इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, अर्हता, शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शाखाधिकारी पुरुष, पदसंख्या एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. अर्हता, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर, M S C I T आवश्यक, B C A, M C A, G D C and A व टायपिंग असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य, किमान पाच वर्ष बँक पतसंस्थेत काम केल्याचा अनुभव. तर मित्रांनो, या ठिकाणी शाखा अधिकारी पुरुष, पुरुषामधून ही जागा भरण्यात येत आहे. शाखाधिकारी पदसंख्या एकूण पाच जागा. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर चालेल, ग्रॅज्युएट, त्याचबरोबर M S C I T आवश्यक, B C A, M C A, G D C A व टायपिंग असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. किमान पाच वर्ष बँक बँकेत किंवा पतसंस्थेत काम केल्याचा अनुभव, एक्सपिरियन्स आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव लिपिक पुरुष, लिपिक पुरुषामधून जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण पंधरा जागा लिपिक पुरुषामधून भरण्यात येत आहे. अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर, त्याचबरोबर M S C I T आवश्यक, G D C and A व टायपिंग असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य, किमान तीन वर्ष बँक किंवा पतसंस्थेत काम केल्याचा अनुभव. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव शिपाई पुरुष, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे.
अर्हता किमान दहावी उत्तीर्ण, अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. तर या ठिकाणी शिपाई या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे किमान दहावी उत्तीर्ण, अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. आणि अनुक्रमांक दोनमध्ये पुरुषामधून लिपिक पदाची पदभरती करण्यात येत आहे. एकूण पंधरा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दिली आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर, त्याचबरोबर M S C I T आवश्यक. M S C I T बरोबरच G D C and A व टायपिंग असणाऱ्या उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. लिपिक पदासाठी किमान तीन वर्ष बँक पतसंस्थेत काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना. तरी वरील पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात लेखी अर्ज पासपोर्ट फोटोसह नाव, पत्ता व मोबाईल नंबर लिहून संस्थेच्या वरील पत्त्यावर किंवा हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, या ईमेलवर दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावेत. उमेदवारांना सूचना आहे, वरील पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी, जे कोणी पात्रताधारक उमेदवार आहे अशा पात्रताधारक उमेदवारांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लेखी अर्ज लिहून त्यावर पासपोर्ट फोटोसह पासपोर्ट फोटो लावायचा आहे. त्यावरती नाव, पत्ता व मोबाईल नंबर लिहून संस्थेचा जो पत्ता आहे वरील वर दिलेला पत्ता, त्यावरील पत्त्यावर किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर या ईमेलवर दिनांक एकवीस जुलै पंचवीसपर्यंत पाठवायचे आहे अर्ज. डॉक्टर सौ संध्या विजय कोठारी, अध्यक्ष, श्री अंबिका urban multistate cooperative credit society, जिल्हा चिखली. मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री अंबिका urban multistate cooperative credit society limited, Chikhli. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीन जाहिराती पाहिलेल्या आहेत. या तीनही जाहिराती आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.